जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत अनेक युती आघाड्या होत असतात. त्यातच भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांची महायुती तसेच महाविकास आघाडीतील काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी वंचित बहुजन आघाडीला सोबत घेत अनेक ठिकाणी आघाडी केली आहे. मात्र वैजापूर तालुक्यात एक नवेच राजकीय समीकरण उदयास आले आहे. काय आहे ते समीकरण हे आपण पाहूयात. नमस्कार, मी संजय पगारे आणि आपण पाहत आहात vaijapur Times. Sillod वगळता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात भाजप शिवसेनेत युती झाली. त्यात वैजापूर तालुक्यातील वाकला, शिऊर आणि महालगाव जिल्हा परिषद गट भाजपला सोडण्यात आले, तर उर्वरित 5 गट शिवसेनेला मिळाले. ही युती औटघटक्याची ठरली असली तरी शिऊर गटात वेगळेच राजकीय समीकरण पुढे आले आहे. एकीकडे शिऊर येथील शिवसैनिक युती धर्म पाळत भाजप उमेदवाराच्या प्रचारात फिरत असताना शिवसेनेचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी चक्क उबाठाचे उमेदवार संजय पाटील निकम यांना जिल्हा परिषद निवडणुकीत पाठिंबा दिलाय. तर वैजापूर तालुक्यातील काही गटात भाजपने देखील उबाठाच्या उमेदवाराला अप्रत्यक्ष पाठिंबा दिल्याची चर्चा आहे. शिऊर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भाजप शिवसेनेकडून सुनील पैठणपगारे यांनी मतदारांशी 2 महिन्यापासून गाठीभेटी आणि सततच्या संपर्कामुळे प्रचारात जोरदार मुसंडी मारली. तर 4 महिन्यापूर्वी शिंदेसेनेत प्रवेश करून संजय निकम यांनी शिऊर गटात मतदारांशी संपर्क वाढवत प्रचारात आघाडी घेतली. संजय निकम यांनी भाजप सेनेची युती झाल्यानंतर शिऊर गट हा भाजपच्या वाट्याला गेल्याने त्यांनी शिंदे सेना सोडून उबाठा शिवसेनेत उडी घेत एबी फॉर्म मिळवत उमेदवारी देखील मिळवली. दरम्यान शिऊर येथील शिऊर खंडाळा गटातील शिंदे सेनेच्या शिवसैनिकांनी युती धर्म पाळण्याच्या दृष्टीने भाजपच्या प्रचारात सक्रिय होत प्रचाराला सुरुवात देखील केली होती. परंतु शनिवारी 31 जानेवारी रोजी खंडाळा येथे संजय निकम यांच्या प्रचार रॅलीत खुद्द शिंदे सेनेचे पदाधिकारी संजय निकम यांचा प्रचार करताना दिसून आले. त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या. विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात राळ उठवणाऱ्या दोन्ही शिवसेना जिल्ह्यात एक केवळ शिऊर गटात एकत्र आल्याने एकूणच चर्चांना उधाण आले आहे. या प्रकारामुळे भाजपचा गड असलेल्या शिऊर गटात मात्र शिवसैनिकात संभ्रम निर्माण झाला आहे. असे असताना आमदार साहेबांच्या आदेशाने परिसरातील अनेक शिवसैनिकांनी संजय निकम यांच्या प्रचारात उडी घेतली आहे. मंगळवारी शिऊर येथे झालेल्या सभेत परिसरातील शिंदे सेनेचे अनेक शिवसैनिक उपस्थित असल्याचे दिसून आले. याच सभेत संजय पाटील निकम यांनी आमदार बोरनारे यांच्याकडून मिळालेल्या पाठिंब्याला दुजोरा देखील दिला आहे. रविवारी 1 फेब्रुवारी रोजी उबाठाचे उमेदवार संजय पाटील निकम यांनी प्रचारादरम्यान खंडाळा येथील मगरवस्ती येथे घेतलेल्या संवाद बैठकीत स्वतः आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या उपस्थितीत मतदारांना साद घातली गेली. मात्र याच बैठकीकडे खंडाळा येथील उबाठाच्या अनेक शिवसैनिकांनी पाठ फिरवल्याचे देखील बोलले जात आहे. संजय निकम यांनी शिंदे सेनेला सोबत घेताना विश्वासात घेतले नसल्याने उबाठाचे कार्यकर्ते प्रचारातून काढता पाय घेत असल्याची कुजबूज सुरू आहे. शिऊर गटात झालेल्या या राजकीय समीकरणाचा फायदा संजय पाटील निकम यांना कितपत होतो हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. मात्र शिऊर गटातील सुनील पैठणपगारे विरुद्ध संजय पाटील निकम या दोघातील कलगीतुरा या निमित्ताने निवडणुकीत चांगलाच रंगलाय. याविषयी अधिकाधिक अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. त्यासाठी vaijapur Times चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहत रहा vaijapur Times.